नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहेत पठारवाडी मैदानामध्ये आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज पठारवाडी मैदानामध्ये आहे. तर मोहिल शेठ सोबत थोडीशी आपण बातचीत करूया. नमस्कार मोहिल शेठ.
नमस्कार.
आज सगळ्यात महत्वाचं म्हणजे परवा तुम्ही मैदानात पळाला, तिथं पहिला नंबर केला. काल बिंज ह्याला गेलो होतो तुम्ही काल कोरेगावमध्ये, मग आज पण बैल का तुम्ही आणला पळवायला?
अरे ते लय दिवसापासून चाललं होतं त्यांचं बैल पळवायचा बैल पळवायचा. गेल्या वर्षी ते एक मैदान होतं पण ते अचानक कॅन्सल झालं, त्यामुळं मग ते म्हणले आता हे परत यात्रेचं मैदान आहे, या मैदानात तरी द्या म्हणून त्यांना बैल दिला आज.
अच्छा, आणि आज तर जे आपल्या बावधनकरांचं लक्ष आहे ते तुमचं नियोजन कसं झालं होतं बकासूरचं आणि बावधनकरांचं लक्षाचं?
ते आता लय दिवसापासून मागं लागलेलं, एक अड्डा करू एक अड्डा करू, मग ते झालं बोलून चालून.
अच्छा, आणि दादा काल म्हणजे महाराष्ट्रातले दोन्ही म्हणजे जे महाराष्ट्रभर म्हणजे महाराष्ट्रभर म्हणण्यापेक्षा 14 देशामध्ये जे दोन्ही बैल फेमस आहेत मथुर आणि बकासूर काल आले होते, तर काय सांगता त्याच्याबद्दल?
काय जरा त्या बैलाच्या पायाला लागलं होतं, दुखापत होती, त्यामुळे ते म्हणले आपण दुसरा पुढचा अड्डा करू.
अच्छा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे लोकांनी अक्षरशः सुट्ट्या काढून आले होते खास या दोन बैलांना पळताना बघण्यासाठी, पण त्यांना पळताना दिसली नाही ती जोडी. काय सांगताल त्याबद्दल?
पुढल्या अड्ड्यात 100% दिसणार.
अच्छा, आणि दादा आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या दिवशी पण आपण बिनजोड जिंकली होती, मग आता पुढे बिनजोडला वगैरे जायची काय इच्छा वगैरे आहे का तुम्हाला? म्हणजे बिनजोडला जाणार आहे का बकासूर पुढे आता आपला?
दिसन ना जाताना.
अच्छा, आणि दादा आता बघतोय की सध्या बकासूरच्या गाडीवर म्हणजे आपले बबलू चाचा ड्रायव्हर आहेत, तर तुमच्या आणि बबलू चाचा यांची ओळख कधी झाली होती?
ओळख आमची मागं झाली होती पेठनाक्याच्या मैदानात.
हा,
तर MM नानांनी मैदान घेतलं, त्या मैदानात झाली होती.
अच्छा, आणि मग तेव्हा मग तुम्ही कसं म्हणजे काय बघितलं तुम्ही बबलू चाचाला की बाबा ह्यांना बसू शकतात आपल्या?
नाही, त्यांना एक 2-3 मैदान गाडीसारखी हाणून हाणून आता बैलाचं पूर्ण जजमेंट गावले, बैल कसा आणायचा आणि कसा नाही.
हा, अच्छा, ठीक आहे. बबलू चाचा तुम्ही काय सांगताल आज, म्हणजे तुम्ही एवढ्या गाड्या मारलेल्या आहेत, आता बकासूर बद्दल तुम्ही दोन शब्द सांगा. ड्रायव्हर म्हणून तुम्हाला बकासूर बद्दल काय जाणवतं मग?
ड्रायव्हर म्हणून म्हणजे बैल काय आता पळतोच ना तो त्याविषयी.
हा, अच्छा
हा, ह्या बैलातून बाकीच्या बैलांनी फरक आहे पळण्यातले.
अच्छा, काय जाणवतं म्हणजे बकासूरच्या गाडीवर बसवल्यावर, बकासूरला पळवल्यावर?
नाही, बकासूर जास्त म्हणजे आपलं प्रत्येक बैलापेक्षा जास्त आहे ना बैल पळतोय.
अच्छा, म्हणजे आता बाकीच्या बैलांमध्ये आणि बकासूरमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
हा, स्पीडचा म्हणा किंवा आपला हाय आपला सगळ्याची आवडता आहे बैल हाय की शेवटी ते या गाडीवर बसले आपलं चर्चा पण होते जरा.
हा, अच्छा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे बकासूरची गाडी गाडीवर बसायचं म्हणजे काय सोपं काम नाहीये, कारण की बकासूरचा अंदाज घेणं हे सर्वात अवघड गोष्ट आहे.
ए, नाही नाही, सोपं नाही एवढं काम. त्याचा अंदाज कोणालाच अजिबात नाही.
अच्छा, तुम्हाला
अजून हाणतोय, मला पण अंदाज नाही अजून त्याचा अजून.
अच्छा, निकालाला म्हणजे बैल जास्त स्पीड लावतो बकासूरला.
हो, लावते लावते लावते.
अच्छा, आणि दुसरी गोष्ट,
गतीचा अंदाज अजून येणारच नाही त्या बैलाचा अजून तर कोणालाच येणार नाही गतीचा अंदाज त्याच्या.
अच्छा, आणि तुम्ही आता बिनजोडला पण बाबा कसूरच्या गाडीवर होता.
हो.
मग काय अनुभव कसा आला तुम्हाला बिनजोडचा?
नाही, अनुभव म्हणजे की नाही, बैल आम्ही ह्याच्या अड्ड्यावर डावीन पहिला होता.
हा.
तर तुम्हाला सांगतो, लिमसरच्या मैदानाला.
हा.
मग बैल तिथं डावीनं पाहिला आपला. मग आता म्हणलं उजवीला आपला बैल आणून बाहेरचा बैलच आपल्याला पळणारा भेटणार नाही ना आपल्याला.
हा.
म्हणून मग आपलाच म्हणलं आपलं, मी म्हणलं शेटणे की बैल आपला डावीनं हाणूया बाहेरनं.
अच्छा.
हा, मग असं हाणला मग बाहेरनं बैल.
आता मोहिल शेठ, मला तुम्हाला विचारायचं की म्हणजे तुम्ही काय नियोजन केलं होतं बकासूरला पब्लिकने टाकायचं त्या दिवशी?
बैल पहिल्यापासूनच पब्लिकने पळतो.
हा.
त्यामुळं सगळे म्हणले बैल बाहेरून आणून, बैल बाहेरून आणला.
अच्छा, ठीक आहे. आणि दादा, आता पुढच्या कुठल्या मैदानामध्ये नियोजन आहे आपलं बकासूरचं?
11 तारखेला.
11 तारखेला. ठीक आहे, शिरंबे मैदान.
तांब्याला.
तांब्याला.
हा, ठीक आहे.